श्री भीमसिंह विद्यालय शेवगा, छत्रपती संभाजीनगर. वीर संजय ब्रह्मणावत, वर्ग आठवी सेमी. जयस्तंभ कोठे आहे?
चित्तेगड.
मानव हक्क दिन केव्हा साजरा केला जातो?
द दहा डिसेंबर.
जागतिक वन दिन?
एकवीस मार्च.
संविधान समितीची स्थापना केव्हा झाली?
एकोणीसशे शेहेचाळीस.
संविधान समितीचे अध्यक्ष कोण?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
संविधान केव्हा अंमलात आले?
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.
पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे?
चंद्र.
फॉस्फरसची संज्ञा?
पी.
पृथ्वीला परिवलनासाठी किती तास लागतात?
चोवीस तास.
ॲल्युमिनियमची संज्ञा?
A L.
भारताची राजधानी?
दिल्ली.
जागतिक अन्न दिन केव्हा साजरा केला जातो?
सोळा सप्टेंबर.
फुलाचा राजा कोण?
गुलाब.
नायट्रोजनची संज्ञा?
एन.
महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
कोणाला रक कोणत्या रक्तगटाला सर्वयोग्य ग्राही म्हणतात?
A B.
जामा मस्जिद कोठे आहे?
दिल्ली.
गोव्याची राजधानी कोणती?
पणजी.
सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
सर्वात मोठा पक्षी कोणता आहे?
शामृग.
पंजाबची राजधानी?
पं पंजाबची चंदीगड.
कार्बनची संज्ञा?
सी.